बुरुडगाव रोड इथं जय मातादी ग्रुपच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना दीडशे सायकलचं वाटप. प्रदूषण टाळायचं असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावं, आमदार संग्राम जगताप. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय मातादी ग्रुपनं समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. बुरुड गावातील शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं त्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप करण्यात आलं. त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचेल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामं थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण केलंय. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून त्यासाठी युवकांनी पुढे येऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावेत. प्रदूषण टाळायचं असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावं. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गावात उभा केला असून त्याचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालंय. माझं गाव आणि माझ्या गावातील विद्यार्थी यांचं शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी जय मातादी ग्रुपनं सायकल वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलाय. हा कार्यक्रम कौतुकास्पद असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
की आता जेवणापेक्षा अशाच एक वेगळा उपक्रम आपण राबवूयात. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनात दुसरा एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला की आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं हे एक फार महत्त्वाची बाब असते. आणि आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं तर ज्या तुम्ही जे सांगितलं ते आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. म्हणजे तुम्हाला जर दहा रुपयाचे फुलं आणायचं असेल तर दहा रुपयाचे दोन वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं दहा विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळाला तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला. आणि आज खरं तर गावामधल्या शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर आता सर शाळेमध्ये येतो का नाही माहीत नाही, पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी ही जी त्याच्या मनावरती भावना आहे ती फार महत्त्वाची भावना आहे, कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आज हे जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे, कारण की सायकल देखील द्यायची आहे म्हणजे कुठल्या तरी आपल्या ज्या दोन मोठ्या नळ्यावाली सायकल आणि असंही नाही, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये, तशा सायकल खरं तर तुम्ही उपलब्ध केल्या त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो. कारण की
बुरुडगाव येथील दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकलीचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिसन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश निमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले, महेंद्र हिंगे, मंगेश जिने, दिलीप बोटे, गोरक्षनाथ कराळे, जब्बार शेख, कुंडलिक मोडवे, शनी तांबे, कलीम शेख, दत्ता कर्डिले, अमित जाधव, सचिन पाचारणे, विशाल कांबळे, न- गणेश मोडवे, नंदू शिंदे, अंकुश कुलट, विकास मोडवे, संजय मोडवे, भाऊ ससाणे, रमेश कुलट, हरिभाऊ जाधव, पिनू पाचारणे, राजू फुलारी, राहुल चव्हाण, प्रसाद तांबे, सुभाष कुलट आदी उपस्थित होते. यावेळी जालिंदर कुलट यांचंही भाषण झालं.
शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा हा उपक्रम राबवला आहे. आम्हाला भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम अ, करायचा होता. तर भैयांना आम्ही हे विचारलं, भैया आम्हाला असा असा उपक्रम करायचा आहे. भैयांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काय एवढा खर्च करू नका, मी माझ्या पद्धतीने करतो. भैयांना आम्हाला आम्ही एकच सांगितलं, भैया तुमचं आमच्या गावासाठी खूप अ, अ, म्हणजे लाडके आमदार असल्यामुळं आम्हाला हा उपक्रम करायचा आहे. तर त्यानिमित्त आम्ही पाचवी ते सातवी या सर्व सरसकट विद्यार्थ्यांना सायकल वाटपाचा का कार्यक्रम आम्ही हा अ, भैयांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे. आणि असेच आम्ही इथून पुढे शाळेच्या गरजूवंत विद्यार्थ्यांना गावात हा उपक्रम करणार आहोत. हीच अ, भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमची भैयांना सप्रेम भेट.
शालेय विद्यार्थ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप यांनी सायकल सवारीचा आनंद घेत आता आपल्याला पुन्हा एकदा सायकलकडे वळावं लागेल. वातावरणात दिवसेंदिवस प्रदूषणाचा धोका वाढला असून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. नवनाथ वाघ आणि संकेत कुलट यांनी गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल भेट देत शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना आधार दिलाय, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.